महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून रक्षाबंधनाच्या पवित्र दिनी आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये अमूल्य भेट राज्य शासनाने देऊ केली आहे. याच पार्श्वभूमीवर कळवण तालुक्यातील महिला भगिनींनी एक राखी लाडक्या मुख्यमंत्र्यांसाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भावबंधन व्यक्त केले आहे. शिवसेनेचे तालुका प्रमुख शरद पगार आणि महिला आघाडी तालुका प्रमुख सत्यवती आहेर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमास जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे आणि महिला आघाडी जिल्हा प्रमुख मंगलाताई भास्कर हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. उपस्थित सर्व महिलांनी जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे आणि पदाधिकाऱ्यांना औक्षण करत राखी बांधली. भाऊलाल तांबडे यांनी आपल्या भाषणातून उपस्थित महिलांना मार्गदर्शन करत सांगितलं की सामाजिक स्तरावरील कोणत्याही अडचणी असल्यास शिवसेनेच्या तालुका पदाधिकाऱ्यांना सांगा किंवा माझ्याशी थेट संपर्क साधा. हा भाऊ तुमच्या तक्रारीचे नक्कीच निराकरण करेल. तसेच तुम्ही बांधलेली राखी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी देखील माझी आहे. महिला आघाडी तालुका प्रमुख सत्यवती आहेर यांनी तालुक्यातील महिलांचे प्रतिनिधित्व म्हणून महिलांच्या समस्या तसेच माझी लाडकी बहीण अर्ज अजून ज्यांचे मंजूर झाले नाही त्या बहिणीच्या अडचणी समजून सांगत याबाबत शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मुदतपूर्व अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. यावेळी तालुक्यातील महिला आघाडी पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या देखील करण्यात आल्या आहेत. जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे आणि महिला आघाडी जिल्हा प्रमुख मंगला भास्कर यांच्या हस्ते तालुक्यातील आणि शहरातील महिलांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. उपशहर प्रमुख भारती गुजर, उपतालुका प्रमुख साक्षी आहेर, कनाशी गटप्रमुख रंजना पाडेकर, गणप्रमुख कल्पना साबळे, शाखा प्रमुख सुनीता चौरे वरखेडा, उपशाखा प्रमुख वरखेडा अनिता पवार यांना नियुक्तपत्र देण्यात आलं. कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख जितेंद्र पगार, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख ललित आहेर, कळवण शहर प्रमुख मनोज पगार, महिला आघाडी शहर प्रमुख अर्चना पगार, उपतालुका प्रमुख अश्विनी पवार, पूनम आहेर, उपशहर प्रमुख सीमा पगार, सोनल येवला, शिवसेनेचे उपशहर प्रमुख विशाल मुर्तडक, संदीप पवार, महिला आघाडीच्या कलावती गायकवाड, उषा पवार, लता पवार आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तालुका प्रमुख शरद पगार यांनी कार्यक्रमाची सांगता करत उपस्थित महिलांचे आणि प्रमुख पाहुण्यांचे आभार व्यक्त केले. Uttar Maharashtra News Networkसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.